जबरी चोरी करणारा आंतरराज्यीय गुन्हेगार अटकेत, त्याच्याकडून पाच तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हस्तगत. सोलापूर शहर गुन्हे शाखेची कामगिरी. तक्रारदार नामे सौ मीरा एस शिवाजी उभाळे, वय वर्ष त्रेसष्ट, राहता बसवलिंगप्पा नगर, विद्यारण्यपूर, जिल्हा बेंगलोर, राज्य कर्नाटक ह्या आपल्या कुटुंबियासह तुळजापूर येथे देवदर्शनासाठी गेले होत्या. देवदर्शन आटपून त्या परत बेंगलोर शहराकडे जाण्यासाठी दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास रेल्वे स्टेशन सोलापूर येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आल्या असता दोन इसमांनी मोटारसायकलवरून येऊन तक्रारदार मीरा उभाळे यांच्या गळ्यातील सुमारे पाच तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसका मारून घेऊन ते आपल्या मोटारसायकलवरून निघून गेले. सदर घटनेबाबत सौ मीरा एस शिवाजी उभाळे, राहता बसवलिंगप्पा नगर, विद्यारण्यपूर, जिल्हा बेंगलोर, राज्य कर्नाटक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोन हजार तेवीस कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या घटनास्थळास गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील भेट दिली व आजूबाजूचे परिसराचे निरीक्षण केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार, राजकुमार पवार यांनी घटनास्थळ परिसर व आरोपितांचे घटनास्थळावरून गुन्हा करून निघून जाण्याच्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज अत्यंत बारीकाईने पाहणी करून सदरचा गुन्हा करणाऱ्या इसमांबाबत अत्यंत कमी कालावधीत कौशल्याने तांत्रिक माहिती मिळाली व सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील सदरचा गुन्हा गुन्हा करणारे इसमांबाबत गोपनीयरित्या माहिती घेऊन गुन्हा त्यांनीच केला असल्याबाबत खात्री केली. त्यानंतर दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील अंमलदार यांना सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील सराईत चैन नामे अलीराज उर्फ अलीराजक उर्फ लल्ला शेख इराणी, वयवर्ष एकतीस, राहता शिवाजीनगर, परळी, जिल्हा बीड याने त्यांच्या इतर साथीदारासह मिळून केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली व तसेच तो दुपारच्या वेळेस लातूर शहरातील सम्राट चौकातील महाराष्ट्र टायर्स व या दुकानात येणार आहे अशी देखील खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार त्यांनी लातूर शहरात जाऊन दुपारच्या वेळेस सम्राट चौक लातूर येथे सापळा लावून रेकॉर्डवरील सराईत चैन नामे अलीरजा उर्फ अलीराजक उर्फ लल्ला शेख बेग इराणी, वयवर्ष एकतीस, राहता शिवाजीनगर, परळी, जिल्हा बीड यास ताब्यात घेतले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने साथीदारासह सोलापूर शहरात येऊन रेल्वे स्टेशन येथील चौकात मंगळसूत्र चोरीचा गुन्हा देखील केल्याबाबत कबुली दिली. त्यामुळे त्यास अटक करण्यात आली. तपासादरम्यान त्याने चोरी केलेले सुमारे पाच तोळ्याचे मंगळसूत्र देखील काढून दिल्याने ते मंगळसूत्र आरोपितांकडून हस्तगत करण्यात आले व सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील अल्पावधीतच आंतरराज्यीय इराणी टोळीतील गुन्हेगाराची कौशल्याने माहिती काढून त्यास अत्यंत शिताफीने ताब्यात घेऊन अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करून जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. नमूद महाराष्ट्र व उत्तर प्रदेश राज्यात चैन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे व तसेच श्री सुनील दोरघे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काठे, बाळासाहेब काळे व तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.